तर मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका कॅमेरामॅन जे के बरो, स- जास्तीत जास्त त्यांनी गाणी एडिटिंग केलेले आहे, म्हणजे शूटिंग पण, म्हणजे एक दोन नाही तर पण हजारो. तर त्यांना थोडी जा विचारून घेऊ त्यांच्याकडून. जे के बरो, आज हे जे गाणं शूट होत आहे कोणाचं होत आहे?
jayendra Dhanagda YouTube चॅनलचं गाणं होतं.
तर अ, आणि क- कोणतं गाणं आहे तरी पण जरा सांगा माते.
अं, आपलं मागचं गाणं आलं होतं डुबाडूब गाणं, त्यांना चांगला प्रतिसाद दिला सर्व प्रेक्षकांनी. आणि आता अं, दनादन हे गाणं काढतंय काढलं आहे जयेंद्र दादांनी. अं, त्यांच्याच लिरिक्स आहेत आणि रोशन रावते सिंगिंग आहे, संजना रावतेचं सिंगिंग आहे. भारी गाणं झालं आहे. कौशिक आज शूटला आलेला आहे. जयेंद्र दादा स्वतः ॲक्टर आहेत, पायल वरठे ॲक्टर आहे, एक खानवेलची हिरोईन ॲक्टर आहे आणि आपले चिंचणी बीचला शूट होते आणि भारी लोकेशन इथे बघा एकदा जयेंद्र दादा दाखवा लोकेशन किती भारी आहे, मस्त लोकेशन आहे, चांगल्या लोकेशनवर शूट होते.
तर मस्त मस्त जे के दादा. तरी
इथेच टेंगे टेंगे आम्ही गाणं शूट केलेलं आहे, इथेच शूटला आज आलोय आपण. तर बघा, सर्वांनी चांगला प्रतिसाद द्या.
तर मित्रांनो, तुमच्या भेटीला असे मी नवीन नवीन सॉन्ग लिहित राहत आणि घेत येन राहीन. तर मला तुमच्या सपोर्टची गरज आहे आणि jayendra Dhanagda चॅनलवर तुम्हाला पाहायला भेटणारच आहे. आणि नील दादा खूपच
पहिल्यांदा मी बघतोय एवढी पब्लिक, डान्सर लोक बघा.
बघा किती डान्सर लोक.
जयेंद्र धांगडानी खूप अं, काय पब्लिक आणलेली आहे डान्सरची.
Thank you, thank you नील दादा. तर अ, आमचे तसेच मित्र अ, त्यांच्यावरती थोडासा इकडनं बघा जरा. आपले अ, कृष्णा दादा हे माझे मित्र धांगडा, आमचा कुटुंबदार आहे, ते सुद्धा आलेले आहे डेनवरून. आणि बाकीचे आमचे बॅटमॅन सुद्धा आहेत, त्यांना थोडंसं घेऊ. मित्रांनो, इकडे बघा जरा. आणि हे बघा, हे त्याच्यामध्ये आमच्यामध्ये खेळणार आहे सुद्धा, झेंडू खेळणार आहेत भरपूर. असं तुम्हाला काही काही गोष्टी पाहायला भेटणार आहे. तर चला मित्रांनो, भेटू.